पाहिजे. ही फुलं कोणते आहे? काय नाव आहे याचं? बिजली. आणि हे झाडं किती दिवसाचे समजा तुमच्याकडे येते?
दीड महिन्यात चालू आहे.
1.5 महिन्यात फुलं यायला चालू होतात झाडाला. मी ते रोप वगैरे कुठून आणलं मग तुम्ही?
नर्सरी.
नर्सरीतून आणलं. टोटल क्षेत्र किती तुमचं एवढं म्हणजे हे फुलं लावून
काय एवढं
म्हणजे मार्केटमध्ये काय भाव चालला असेल बरं तरी अंदाज?
आता चालू आहे 40-50.
40-50. आणि जर का आपण स्वतःहून विकलं तर म्हणजे घरी बसून?
तेच त्यांच्या मार्फत विकायला लागला.
अच्छा, 40-50. संभाजीनगरच्या मार्केटमध्ये चालू आहे तुम्ही सध्या?
हां
एकंदरीत जर समजा याच्याकडे बघितलं फुलं शेतीकडे, तर आम्ही आता एक गुलाबाची शेती पण बघून आलो थोडं, तर व्यवस्थित वाटलं आम्हाला ते.
हां
तर फुलाच्या शेतीमध्ये समजा मार्जिन वगैरे आहे व्यवस्थित जर केलं तर पारंपरिक शेतीपेक्षा.
हां.
चालेल. तुम्ही मग याच्या आधीपासून फुलाची शेती करता का, का फर्स्ट टाईम करताय?
हो, नाही नाही, 3-4 वर्षापासून.
अच्छा. तुम्हाला काय वाटतं बरं, रोगाचा प्रादुर्भाव वगैरे की जास्त फवारणीचं वगैरे की
रोग नाही राहत याच्यावर काहीच. थोडी फार अशी नॉर्मल आपली स्वस्त आणि मस्त.
फवारणी? अच्छा अच्छा.
असं काही भारीतलं औषध लागत नाही किंवा भारीतलं काही खत लागत नाही, खत बी लागत नाही.
हम्म. अच्छा. म्हणजे शेतकऱ्यासाठी चांगला पर्याय समजा कमी शेतीवाले जे लोक, कमी शेतकरी शेती ज्यांच्याकडे आहे
म्हणजे कमी खर्चाचं पीक आणि हे 100 रुपयापर्यंत बी.
किलो म्हणजे मार्केट भाव जसा राहील तसं समजा त्यानुसार विकतात.
हां,
ते छान आहे उपक्रम, मस्त आहे तुमचा. चालेल, आपल्याला काकांनी थोडी माहिती दिली फुलाच्या बाबतीमध्ये बरं का. म्हणजे ज्याच्याकडे कमी शेती ना त्याला असे वेगवेगळे उपयोग म्हणजे प्रयोग करायला पाहिजे. म्हणजे झेंडूचे फुलं असतील किंवा आता काकांनी या बिजलीचे फुलाचे जे शेती केली ती आधुनिक शेती झाली पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे, हेच आपला मोटिव्ह आहे.
एक
धन्यवाद काका. अजून तुम्हाला काय वाटतं बरं, काय सांगाल तुम्ही अजून?
इथं आपले शेरुडी गाव
हां हां.
वाणेगावच्या पलीकडे, तिथं महिला करते स्वतः व्यवसाय, लय मोठा व्यवसाय व्यवसाय झाला.
हम्म. अच्छा अच्छा. फुलं.
संभाजीनगरला विकत होत्या ना महिला.
हां.
आता आम्ही येत होतो
हे असे जे ना
अच्छा.
20 फुलं घेऊन विकत होत्या.
आपल्याला म्हणजे एवढी कला वेळ नाही राहत ना आपल्याकडे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
जे आडत मार्फत जर विकले, कोणी 5 किलो, कोणी 10 किलो, कोणी 20 किलो असं घेऊन जातात.
हम्म. हां हां. अच्छा. तुम्हाला चांगला अनुभव झाला ना पण ताई,
म्हणजे एक खट्टी
हा, नाही, 3-4 नाही, बऱ्याच वर्षापासून करू लागलो आम्ही.
ते 3-4 वर्षापासून तुम्ही करताय ना.
आपल्याला जर शेतीत जर विकायचं म्हणलं, कोणी घेऊन 10 रुपयाचं, कोणी घेऊन 20 रुपयाचं, आपला वेळ वाया जातो ना.
हं. बरोबर. हं. बरोबर बरोबर.
म्हणजे ठोक गेला माल आपल्याला दोन पैसे कमी करून पण परत मोकळी
आणि आपल्याला परत दुसरे कामं करायला वेळ भेटतो.
लगेच 9ला घरी
आता याची तोडणी किती दिवसाला येते?
3 दिवसात.
3 दिवसाला. आता जेवढे फुलं आता याचे समजा एवढे इकडे आहे तेवढेच परत याला येणार.
हां,
बरोबर. आणि किती दिवसात मग याचं उत्पादन फायनल होणार आहे?
याचं उत्पादन लई जास्तीत जास्त 1.5 महिने बस, 3-3.5 महिने चांगले चालू.
1.5 महिने. आता जर का समजा एक विचारलं तुम्हाला मी हिशोबाच्या हिशोबाने, आता तुमच्या क्षेत्रात एवढ्याच आहेत, किती उत्पादन होईल बरं तरी अंदाजे?
आता हे याच्यात 10 गुंठे क्षेत्र आहे, तरी 25 हजाराच्या वरच जाईल.
हं. 10 गुंठे म्हणजे चांगलं उत्पादन आहे की, छान आहे, मस्त.
खर्च नाही त्याला, म्हणजे खर्चाच्या हिशोबानं.
हां हां, बरोबर आहे, मस्त आहे. हां, नाही बरोबर आहे ना.
आता ही टमाटे लावलेली आहे आम्ही पलीकडे,
हं.
याला लावलं, चौथ्या दिवशीपासून खर्च चालू.
हां. बापरे!
चौथ्या दिवशी त्याची औषधी, त्याची बांधणी, त्याच्यापेक्षा हे खूप 30, किमान 30 ते 40 रुपये किलो विकायला पाहिजे.
टमाट्याला खर्च फवारणी वगैरे आहे. हं, हं. पुरतं व्यवस्थित. हे तो आरामात पुरतं आणि जर का 100चा भाव भेटला तर मग सोन्याहून पिवळे.
नाही विकला, आम्ही विकलं मागच्या वर्षी.
हं.
इथं काहीच नाही मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी बरेच पैसे झाले ना.
इथं माल होता आमचा असे तोडातून आम्ही फक्त ही वरच्या हात दिसायचे, आम्ही बी दिसत नव्हतो.
बापरे! बापरे बाप!
हे तो होतं गावात हो.
चालेल.
120 रुपये किलो विकला होता. आपलं राम मंदिराची स्थापना झाली का त्यावेळेस.
हां, हां. तर काकांनी आपल्याला खूप छान फुलाची माहिती दिली आहे. तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये.